हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज कटिंग केल्यानंतर पाठीमागचा भाग कसा तयार करायचा बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, नक्की पूर्ण पहा, युजफुल असा व्हिडिओ आहे. आता मी इथे घेतलेला पाठीमागचा भाग आहे, जेवढी तुमची उंची आहे त्याच्यापेक्षा एक इंच जास्त हा कपडा कट करून घ्यायचा. तर मी इथं बघू शकता खालच्या साईडला एक इंच कपडा हा जास्त कटिंग करून घेतलेला आहे आणि उलट्या साईडला हा हा असा ठेवून घ्यायचा. म्हणजे तुम्ही जो कमरेच्या भागाला आपण पट्टी जोडतो आतल्या बाजूनं, तर तुम्ही एकाच वेळी कशा पद्धतीने जोडायचं बघा, ते मी दाखवणार आहे. आता मी इथं घेतलेला कपडा पाठीमागचा भाग आहे ब्लाऊजचा आणि एक इंच हा कपडा वाढून कट करून घेतलेला आहे खालच्या साईडला. अस्तरचा भाग तुमच्या ब्लाऊजला किती उंची आहे त्याचप्रमाणे कटिंग करून घ्यायचा. अस्तरचा भाग जास्त कटिंग करून घ्यायचा नाही, फक्त जो मेन ब्लाऊज पीसचा भाग आहे तो एक्स्ट्रा एक इंच जास्त कटिंग करून घ्यायचा. आता इथे मी व्यवस्थित सेंटरमध्ये ठेवून घेत आहे, म्हणजे इथं बघू शकता ब्लाऊजला थोडीशी डिझाईन आहे, त्यासाठी मी ब्लाऊजचा सेंटर घेतलेला आहे व्यवस्थित आणि एक पिन लावून घेतलेले आहे. आता इथं मेन ब्लाऊज पीसमध्ये एक इंच एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे, तिथं हा असा अस्तरचा भाग ठेवून घ्यायचा, म्हणजे एक इंच एक्स्ट्रा साईडलाच ठेवून घ्यायचा. आता व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, तुम्हाला समजलं असेल. आणि त्याला अस्तर त्याला जॉईन करून घ्यायचा मेन ब्लाऊज पीसला. जॉईन केल्यानंतर काय करायचं बघा, हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि साईडला शिलाई मारून घ्यायची. त्याच्या एक इंच कपडा आपण वाढवून घेतला होता, त्यामुळे अर्धा इंच कपडा असा फोल्ड करून ठेवायचा आणि एकदम साईडला शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई मारून घेतल्यानंतर काय करायचं बघा, जी शिलाई मारून घेतलेलं होतं हा भाग असा ओपन करून घ्यायचा. आता शिलाईसुद्धा कुठून मारून घ्यायची बघा, हा असा भाग ओपन केल्यानंतर अस्तरच्या बाजूला ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची. जो भाग आपण तयार करून घेतलेला आहे एक्स्ट्रा तो अस्तरच्या बाजूला असा फोल्ड करून घ्यायचा, त्यानंतर शिलाई मारून घ्यायची. आता तुम्ही प्रत्यक्ष जर ब्लाऊज शिवत असाल तर तुम्ही ही अशी पद्धत नक्की वापरू शकता, कारण खूप सोपी पद्धत आहे आणि एकाच वेळी तुम्ही एक्स्ट्रा कपडा घेण्याऐवजी अशा पद्धतीने पाठीमागच्या भागाला कमरपट्टी जोडू शकता. तर असं जोडल्यानंतर असा भाग ओपन करून घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही कमरेच्या भागाला इथं आतल्या बाजूने एक्स्ट्रा कपडा दिसत असे, म्हणजे इथं कमरचा जो आपण पट्टी जोडतो ती तयार झालेली आहे, कमरपट्टी म्हणू शकता तुम्ही.
आतल्या बाजूला. असा भाग जोडल्यामुळे पाठीमागून ब्लाऊजसुद्धा उचलत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कमरेचा भाग जोडून घेऊ शकता, पाठीमागचा भाग. आता टक्ससुद्धा कसे घालायचे बघा. अगोदर व्यवस्थित त्याच्यावरती किती टक्स घ्यायचे, तर चार इंच मी इथं उंचीला टक्स घेतलेले आहेत. एक एक शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची दोन्ही साईडला, म्हणजे अस्तरचा कपडा आणि ब्लाऊज पीसचा कपडा हा एकत्र जॉईन झाला पाहिजे. त्यासाठी मी एक शिलाई मारून घेते आणि त्यानंतर मग टक्स घालून घेते. पाठीमागच्या भागाला कमरपट्टी आणि टक्स या अशा पद्धतीने घालून घ्या. अगदी व्यवस्थित तुमचा ब्लाऊज बसतो, पाठीमागच्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंग सुद्धा दिसतो. तर इथं थोडं क्रॉसमध्ये आपण शिलाई घेतो. तुम्ही जर ब्लाऊज शिवताना ही पद्धत नक्की वापरा. ब्लाऊजला खूप छान अशी फिनिशिंग येते आणि पाठीमागचा भाग तो व्यवस्थित दिसतो. पाठीमागनं बा ब्लाऊज अजिबात उचलून सुद्धा येत नाही, फिनिशिंग सुद्धा खूप छान दिसते. युजफुल असा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. आता अशा पद्धतीने पाठीमागचे दोन्ही टक्स मी घालून घेतलेले आहे. तर मी गळा कट करून घेणार आहे. म्हणजे अगोदर मी गळ्याचा जो आकार फक्त देऊन घेतला आहे, फक्त थोडीशी डिझाईन होती त्यासाठी मग मी इथं जो गळा आहे तो मी कट करून घेतला नव्हता. आता मी पूर्ण अस्तर आणि blouse piece जॉईन करून घेते आणि त्यानंतर मग गळा कट करून घेते. ब्लाऊज शिवतेवेळी महत्त्वाच्या टिप्स असतात, त्या जर तुम्ही व्यवस्थित वापरलात तर ब्लाऊज हा अगदी सहज शिवला जातो आणि व्यवस्थित सुद्धा होतो. तर इथं पूर्ण ब्लाऊज आणि अस्तर जॉईन करून घेतला. आता गळ्याला सुद्धा पूर्ण जे मी चाकनं ड्रॉ करून घेतलाय त्याच्यावरती एक शिलाई मारून घेते, म्हणजे दोन्ही भाग व्यवस्थित असतात.
गळा जर अगोदर कटिंग करून घेतला असता तर पाठीमागचा भाग जोडतेवेळी गळ्याला थोडासा आकार म्हणजे कमी जास्त होऊ शकला असता कपडा अस्तरचा किंवा ब्लाऊज पीसचा. त्यासाठी मी अगोदर कमरेचा भाग जोडून घेतला, त्यानंतरच मी गळ्याला अशा पद्धतीने शिलाई मारून घेतली आहे. त्यामुळे काय होतं, गळासुद्धा व्यवस्थित तयार होतो आणि कमरेचा भागसुद्धा व्यवस्थित तयार होतो. आता शिलाई मारून झाल्यानंतर गळ्याचा भाग कट करून घ्यायचा. आणि तुम्हाला जर पूर्ण डिटेल्समध्ये ब्लाऊजचा व्हिडिओ हवा असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथं मी पूर्ण पाठीमागच्या गळ्याला जी शिलाई आहे ती मारून घेतलेली आहे, तो भाग कट करून घेते. अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसवरती पूर्ण जॉईन करून घेतलेला आहे.
तर यानंतर समोरचा भागसुद्धा मी तयार करून घेतले होते. पण समोरचा भाग जोडतेवेळी काय करायचं बघा, तुम्ही जो पाठीमागचा भाग तयार केलेला आहे आणि समोरचा भाग ते दोन्ही व्यवस्थित आहेत का ते एकदा चेक करायचं, त्यानंतरच तुम्ही शोल्डर जोडायचं. आता इथं हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने दिसत आहे. जी डिझाईन आहे ती सुद्धा सेंटरमध्ये आलेली आहे. आता हा समोरचा भाग असा ठेवून बघायचा अगोदर आणि दोन्ही भागाचे शोल्डर जे आहेत ते व्यवस्थित आहेत का चेक करायचं, उंचीला व्यवस्थित आहेत का ते सुद्धा बघायचं, आर्मोल्समध्ये दोन्ही भाग सेम आहेत का ते सुद्धा बघायचं, कारण कमी जास्त होतात. आता इथं मी घेतलेले दोन्ही भाग व्यवस्थित आहेत, फक्त खालच्या साईडला मला फोल्ड करून अजून एकदा सिलाई मारायची आहे. बघू शकता इथे दोन्ही भाग व्यवस्थित तयार आहेत. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ब्लाऊजच्या पाठीमागच्या भागाला अशा पद्धतीनं बेल्ट जोडून तुम्ही तयार करू शकता. युजफुल असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की टिप्स वापरा. माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.